नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BMS, BHMS आणि BUMSच्या 85% कोट्याच्या संदर्भाने दुसऱ्या राऊंडची प्रक्रिया ऑलरेडी झालेली होती, म्हणजे चॉईस फिलिंगची प्रक्रिया झालेली होती. यासोबतच ऑल इंडिया कोटा जो आहे 15% कोटा, त्याचीसुद्धा चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण झालेली होती. ऑफिशियली आज 4 ऑक्टोबर रोजी दोन्हीही सिलेक्शनच्या याद्या ह्या येणं अपेक्षित होत्या. त्याप्रमाणे जे तर दोन्हीही सिलेक्शन लिस्ट आता उपलब्ध झालेल्या आहेत. या राऊंडमध्ये अनेक मुलांचं BMSचं, BHMSचं स्वप्न पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते, कारण यासाठीची जी काही इंटेक कॅपॅसिटी होती, जवळजवळ 750 प्लस जागा ह्या 15% कोट्यात उपलब्ध होत्या आणि स्टेट कोट्याचा विचार केला तर जवळजवळ 3800 काही जागा जे आहेत त्या ठिकाणी BMSच्या उपलब्ध होत्या. सो दुसऱ्या राऊंडमध्ये अनेक मुलांना ॲडमिशन्स मिळालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे अगदी वेटिंगला होते, ज्यांचा बऱ्यापैकी स्कोअर होता, परंतु त्यांच्या जवळजवळ येऊन ॲडमिशन प्रक्रिया पहिल्या राऊंडमध्ये क्लोज झालेली होती. तर या सगळ्या मुलांना जे तर या दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या राऊंडमध्ये बऱ्याच मुलांनी फ्री एक्झिट घेतलेली होती, परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये आता त्यांना अलॉटमेंट मिळालेली आहे आणि पुढची जी काय प्रक्रिया असणार आहे त्या संदर्भामध्ये अगदी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले हा जो दुसरा राऊंड जाहीर झालेला आहे, तर या राऊंडमध्ये ॲडमिशन घेण्यासाठीची जी डेट असणार आहे, जी तारीख असणार आहे, ती असणार आहे 10 ऑक्टोबर 2025, म्हणजे 10/10/2025. सो ज्यांना ज्यांना या प्रक्रियेमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळालेली असेल, अशा मुलांना संबंधित कॉलेजमध्ये जाऊन रितसर फीज भरून सगळे डॉक्युमेंट जमा करून ॲडमिशन घेण्यासाठी साधारण 6 ते 7 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. उद्यापासून गृहीत धरलं तर 6 दिवसाचा कालावधी उपलब्ध आहे. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे अशा सगळ्या मुलांनी या दिलेल्या वेळेमध्ये सविस्तर संबंधित ठिकाणी जाऊन रितसर फीज भरून डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी. ॲडमिशन प्रक्रियेला जाताना सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपण कॅरी करावेत. नीटशी रिलेटेड असेल, शैक्षणिक कागदपत्र असतील, शासकीय कागदपत्र असतील, अशा सगळ्या डॉक्युमेंट्सचे किमान 2 झेरॉक्सचे सेट ब्लॅक अँड व्हाईट चालतील, ओरिजिनल एक सेट. यासोबतच कुणाचा गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट लागेल, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागेल. जे मुलं CBSEमध्ये 12वी पासआउट झाले त्यांना मायग्रेशन सर्टिफिकेटसुद्धा लागेल. सो असं जे आहे ते या सगळ्या प्रक्रियेसाठी हे आवश्यक कागदपत्रे आपण त्या ठिकाणी घेऊन जावीत. ज्या मुलांना मिळालेलं कॉलेज अंतिम करायचं आहे, फायनल करायचं आहे, तर रिटेन्शन भरण्यासाठी सुद्धा 10 तारखेला सायंकाळी 5:30पर्यंत वेळ आहे. म्हणजे आता एखाद्याला एखादं चांगलं कॉलेज मिळालं आहे, एखाद्याला समजा गव्हर्नमेंटचं चांगलं कॉलेज मिळालं आहे आणि ते त्याला फायनल करायचं असेल तर ते रिटेन्शन फॉर्म भरून तो करू शकतो. त्यासाठी सुद्धा 10 तारखेपर्यंत तुम्हाला वेळ उपलब्ध आहे. आता असे मुलं असू शकतात की ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं, आता नो चेंज आलेला आहे, तर असे मुलं तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. जर त्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये जायचं नाही आहे, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेजच फायनल करायचं असेल तर ते मुलं आता त्या ठिकाणी जाऊन रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकतात. म्हणजे ज्यांना नो चेंज आलं आहे, पहिले ॲडमिशन घेऊन ठेवलेलं होतं तेच कॉलेज आता फायनल करायचं असेल तर ते त्या ठिकाणी जाऊन रिटेन्शन फॉर्म भरू शकतात. ज्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे आणि ते त्यांना फायनल करायचं आहे, पुढच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा नाही आहे, तेही त्या ठिकाणी रिटेन्शन फॉर्म भरू शकतात. अर्थात रिटेन्शन फॉर्म भरणं कंपल्सरी नाही. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं, नो चेंज आलेलं आहे, ते अजून तिसऱ्या राऊंडमध्ये जाऊ इच्छितात तर जाऊ शकतात. ज्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, हे घेऊन पुढच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतात. रिटेन्शन फॉर्म भरायला कॉलेजही तुम्हाला फोर्स करत नाही आहे. अर्थात जोपर्यंत तुमची स्वतःची इच्छा नाही आहे तोपर्यंत. तुम्ही स्वतःहून म्हटले मला हे कॉलेज फायनल करायचं आहे, पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही, तर मग रिटेन्शन फॉर्म तुम्ही भरू शकता. आता असे मुलं की ज्यांना नो चॉईस not available आलेलं आहे, म्हणजे कॉलेज मिळालेलं नाही आहे, तर अशा मुलांना काय करायचं आहे? तर यांना काहीही करायचं नाही आहे. यांना अजून येणाऱ्या पुढच्या राऊंडची वाट पाहायची आहे. त्यासाठी थोडेसे पेशन्स ठेवायचे आहेत, कारण ऑफिशियली जे शेड्यूल आलेलं होतं नोटीस नंबर 13नुसार, त्या नोटीस नंबर 13नुसार पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल आलेलं होतं. तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल त्यामध्ये दिलेलं नव्हतं. तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल साधारण 10 तारखेचा राऊंड संपल्यानंतर CET sale जाहीर करेल. पहिल्या प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन ओपन होतील, तिसऱ्या राऊंडपूर्वी रजिस्ट्रेशन ओपन होतात, ते ओपन होतील, रजिस्ट्रेशन प्रक्रिया होईल. मग पहिले रजिस्टर्ड मुलं आणि नंतर रजिस्टर्ड झालेले मुलं यांची कंबाईन यादी पब्लिश होईल आणि त्यानंतर तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया होईल. सो ज्यांना चॉईस not available आलेलं आहे अशा मुलांनी पेशन्स ठेवायचे, पॅनिक व्हायचं नाही आहे. त्यानंतर चौथा विषय असा असू शकतो की काही मुलांना ते रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, परंतु त्यांना ओपनमधनं अलॉटमेंट मिळालेली असेल. पॅनिक होऊ नका. जर तुमचं रिझर्वेशन असेल, कुठल्याही कॅटेगरीत बिलॉंग करत असाल आणि अलॉटमेंट ओपनमध्ये मिळालेली असेल तरीही तुम्हाला तुमचा कॅटेगरी बेनिफिट मिळतो, काहीही काळजी करायचं कारण नाही. ठीक आहे. आता यासोबतच ऑल इंडिया 15% कोट्याची सुद्धा लिस्ट पब्लिश झालेली आहे. जर आपला स्कोअर कमी असेल, महाराष्ट्र स्टेटमध्ये ॲडमिशन मिळणं थोडंसं कठीण वाटत असेल आणि 15% कोट्यात मिळालेलं असेल, ॲडमिशन घेऊन टाका. महाराष्ट्र राज्याच्या कोट्यातून ॲडमिशन मिळेल तर त्यासाठी तेवढे पेशन्स ठेवणं, 5-6 राऊंडपर्यंत वाट पाहणं, त्यानंतर ॲडमिशन नाही मिळालं तर मग काय, ही सगळी जर तरचा विषय आहे. त्यामुळे जर एखाद्याला ऑल इंडिया कोट्यातनं ॲडमिशन मिळालेलं आहे 15% कोट्यातनं, नक्की ॲडमिशन घेऊन टाका आणि आपला प्रवास या प्रक्रियेतला थांबवून द्या, कारण स्टेट कोट्यात BAMSला ॲडमिशन मिळेल अशी परिस्थिती नाही. कारण सांगतो, आता माझ्याकडचा एक स्टुडंट आहे ज्याला ॲडमिशन मिळालं आहे, परंतु स्टेटमध्ये त्याला पाचव्या सहाव्या राऊंडला कदाचित मिळेल, पण तिथपर्यंत आपले पेशन्स ठेवायची तयारी आहे का, हा एक विषय. दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं असल्यामुळं त्या ठिकाणी 50,000 जे डिपॉझिट भरलेलं आहे, जर आता तुम्ही ती कुठल्याही कारणास्तव सीट सोडली तर ते डिपॉझिटसुद्धा जप्त होईल. त्यामुळं ज्या ज्या मुलांना 15% कोट्यात ॲडमिशन भेटलेलं आहे कृपया ते घेऊन टाका आणि त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन पक्कं करा. स्टेट कोट्यात बऱ्यापैकी कॉम्पिटिशन असते. परत तिसऱ्या राऊंडच्या अगोदर परत रजिस्ट्रेशन रिओपन होतात, परत नवीन रजिस्ट्रेशन झाले तर परत विद्यार्थी वाढतात. त्यामुळं स्टेट कोट्यामध्ये ज्यांना स्कोअर कमी आहे, आता 300 प्लसवाल्यांना तर मिळणारच आहे, काही कॅटेगरीमध्ये 290वाल्यांना पण स्टेट कोट्यात ॲडमिशन मिळेल. काही केसमध्ये विशेष करून SC STच्या संदर्भानं अजून कमी स्कोअरला पण मिळू शकतं. पण 260 270ला जर ऑल इंडिया कोट्यात ॲडमिशन मिळालेलं असेल, घेऊन टाका आणि ॲडमिशन प्रक्रिया क्लोज करा. फार काही वाट पाहण्यात पॉईंट होणार नाही. आता मिळालेलं ॲडमिशन सोडून दुहेरी लॉस आहे, 50,000 पण जातील आणि स्टेट कोट्यामध्ये ॲडमिशन मिळण्याची वाट पाहत पाहत तुम्ही फार पॅनिक होऊन जाल. ती सिच्युएशन नको असेल तर तुम्ही 15% मिळालेलं ॲडमिशन घेऊन टाका आणि त्या ठिकाणी विषय क्लोज करा. सो थोडक्यात दोन्ही केसमध्ये म्हणजे 15% कोटा असेल किंवा आपला हा जो 85% कोटा असेल, दोन्ही केसमध्ये जे तर ॲडमिशन प्रक्रियेसाठी तुम्हाला जवळजवळ समान वेळ उपलब्ध आहे. दोन्हीकडची सिलेक्शन लिस्ट आता माझ्यासमोर उपलब्ध आहे. दोन्हीकडेही साधारण 10 तारखेला सायंकाळी 5:30पर्यंत ॲडमिशन घेण्यासाठी वेळ उपलब्ध आहे, इन्क्लुडिंग हॉलिडे. सुट्टीच्या दिवशीसुद्धा कॉलेज चालू राहील. आता फॉर एक्झाम्पल उद्या रविवार आहे, रविवारी कॉलेज चालू आहे का? तर यस, पण उद्या अगदी पहिलाच दिवस आहे. तुम्ही पूर्वतयारीनिशी जा, आवश्यक त्या फीचा DD काढून तुम्ही कॉलेजला रिपोर्टिंग करा. यासाठी जे तर तुम्हाला किमान उद्याच्या दिवशी तुम्ही DDची माहिती घेऊ शकता आणि परवा तुम्ही DD काढून मग मंगळवारी वगैरे तुम्ही संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगला जाऊ शकता. आता अजून एक महत्त्वाचा विषय, अलॉटमेंट लेटर कधी उपलब्ध होणार? आता Aspire Educare Institute खूप मुलं रजिस्टर आहे, लगेच मुलांचे फोन चालू झाले, सर अलॉटमेंट लेटर पाठवा. कृपया लक्षात घ्या, अलॉटमेंट लेटरसाठी तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल. अलॉटमेंट लेटर तुम्हाला मोस्ट प्रॉब्ली उद्या दुपारनंतर 12 नंतर उपलब्ध होईल. त्यामुळं पॅनिक होऊ नका, पेशन्स ठेवा. उद्या दुपारी 12 नंतर तुम्ही स्वतःच्या लॉग इन IDमध्ये लॉग इन करून स्वतःचं स्वतः अलॉटमेंट लेटरसुद्धा डाउनलोड करू शकता. त्यानंतर पुढची प्रक्रिया तुम्हाला करता येणं शक्य आहे. सो महत्त्वाचे अपडेट महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BAMS, BHMS, BUMS 85% quota आणि 15% AIQ Kota दोन्ही सिलेक्शन लिस्ट आलेल्या आहेत. ॲडमिशन मिळालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो.
यासोबतच ॲडमिशन प्रक्रियेसाठी 10 ऑक्टोबर ही अंतिम तारीख असणार आहे, ही तुम्हाला मी आवर्जून सांगतो. अजून एक विषय, AIQ कोट्याच्या व्यतिरिक्त IQ Kota ज्याला आपण म्हणूया, जो मॅनेजमेंट कोटा आहे, त्या ठिकाणी थ्री टाईम फीस असते. या थ्री टाईम फीसप्रमाणे सुद्धा आमच्याकडं बरेच विद्यार्थी रजिस्टर होते. या राऊंडमध्ये सगळ्यांना ॲडमिशन मिळालेले आहेत. मागच्या राऊंडमध्ये काही मुलं राहिले होते, त्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन्स मिळालेले आहेत. IQ कोट्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रक्रियेत भाग घेतलेला होता, त्यांनासुद्धा ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 10 ऑक्टोबर ही अंतिम तारीख असणार आहे. सो तिन्ही केसमध्ये 85% state quota, 15% AIQ quota आणि 15% IQ quota अशा तिन्ही केसमधील ॲडमिशन मिळालेल्या विद्यार्थ्यांना 10 ऑक्टोबरपूर्वी आपली प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ओपनमधून ॲडमिशन मिळालेलं असेल, पॅनिक होऊ नका. तुमची जी काय कॅटेगरी असेल, तो कॅटेगरी बेनिफिट या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. काही केसमध्ये कुणाला EMR, कुणाच्या नावासमोर EMD असं असेल, त्याच्याशी तुमचा काही संबंध नाही, ते ॲटोमॅटिक झालेलं असतं, तुम्ही काही केलेलं नसतं, त्यामुळे त्याचाही फारसा विचार आपल्याला करायचा नाही आहे. सो एक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.